राम राम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एक नवीन नजाऱ्यामध्ये. तर बघू शकता माझ्या पाठीमागं कसा नजारा आहे तो. वाकईमध्ये तुम्हाला बघण्यासारखा आहे. तर मित्रांनो, आम्ही रात्रभर इथं होतो. तर थोडं ऊन पडलं होतं म्हणून तर आमची गोदड बिदड सुकवण्यासाठी ठेवली आहे तिथं. तर सुकावली आहेत. आम्ही वरनं फक्त पाल घेतलं होतं, रात्रभर पाऊस होता. तर आता ती सुकावत आहेत. तर मस्तपैकी मेंढरं बसली आहेत. वातावरण पण ढगाळच आहे, थोडं ऊन पडलं होतं. तर आज मेंढराला बरं वाटलं होतं. तर बघा हा नजारा कसा काय वाटतो तुम्हाला, वाकई में देखने के लायक. तर बघा आमचं मेनकं पण चढतायत वर. तर आमची रात्रीचं खिचडीचं बुगलं बिगलं तिथं पडलं आहे, ते पण दवलं नाही, रात्री खालंय त्याचं. तर आता आम्ही मेंढरं हुंडारू या डोंगरांमध्ये. तर चला बघू.
मित्रांनो, आम्ही आता सकाळी उठलो, चिया बिया चिया काय आज पिलो गावामध्ये ना, जेवण बिवण केलं, शिळ्या पाक्या भाकरी बिकरी खाल्या. रात्री डब्बा वगैरे काय आलं नाही. मग आता हे आम्ही रात्री झोपलो पाण्यामध्ये,
रात्री रात्री खिचडी होती, तीच खिचडी खाली आम्ही आता.
ती
पाल देता
आता सध्या ना एक
रात्रीची
नाही आलं. तर मग आम्ही आता या कांबुरांच्या घड्या करणं आमचं व्यवस्थित चालू आहे.
कामरांच्या गाड्या करून चालू आहे आता.
आणि मी पण गोदडी, माझी गोदडी सालदाराची आवरतोय. माझ्या आवरात सातगाव भाऊच्या पाऊसमध्ये बांधले गेली.
आम्हाला कपडे सुद्धा नाही, हे बघ घ्या.
आणि आता सालदारची
तर मित्रांनो, रात्रीच्या पावसात ओले झालेले गोधडी आता आम्ही ती सुकावून गेली. आता मेंढरं हुंडरण्याची तयारी आहे म्हणून आता पाऊस मध्ये भरून ठेवत ठेवतायत.
आता हे मला बांधून गाडी
आणि रात्रीची
आम्हाला कपडे सुद्धा नाही.
बांधून देणार.
रात्रीची एका आमच्या मित्राकडनं गेलो, त्याने बिचाऱ्याने आम्हाला फार सपोर्ट केला. तर त्याने आम्हाला खिचडी बिचडी करून दिली रात्री, ती ते पण दावलेले.
तो पण तुम्हाला मी दाखवणार आहे.
आता मी त्या ब्लॉग मध्ये दावंत. मित्रांनो चला आज जाऊ दुपारचं रानामध्ये मेंढरं चारण्यासाठी. तर कांबुरं बिंबुरं का आता हे सगळे आमचे हातरून कांबरून असे पाऊस मध्ये बांधून ठेवतायत.
आम्हाला दुपारात कोण खाऊन समजा.
नंतर अख्खा दिवसभर धाकधूक राहणार आहे. म्हणजे बाहेर गावी आलाय, कोण बोलतं का काय बोलतं. आम चाललीत मित्रांनो आपली मेंढरा आता हुंडरून. बघून घ्या, पावभाजी चालली आहे पुढं. दिवसभर आता रानात माझी बसलेली आता जातील ह्याच्या माग एका रांगेने रोड क्रॉस करून तिकडच्या बाजूला. तर मित्रांनो मेंढर रोड क्रॉस करत आहेत आता, बघून घ्या. जय मारुती नंदन, जय बाथूजी महाराज. तर बघून घ्या मित्रांनो, महादेवाचं मंदिर, महादेवाची मूर्ती हे कोंडाईबारीमध्ये हे देवस्थान.
मित्रांनो, बघून घ्या कसं मस्तपैकी डोंगराचं पाणी मुरून येतंय. एकदम मस्त झरा लागलाय. तर आता आम्हाला ह्या डोंगरावर चढायचंय. फार मोठी कप्पार आहे, तर वरती जायचं आहे. फार मोठा डोंगर आहे असा, इकडचा बघू शकता तुम्ही, असा डोंगर आहे. रोड या रोडवरनं वर चढायचंय. चाललोय मित्रांनो आम्ही आता वरती चढू. फार मोठा डोंगर आहे वर. इकडे बघू शकता एवढा डोंगर आहे. इकडच्या साईडला आहे तसाच इकडच्या साईडला पण आहे. आता आम्ही वरती जाणार आहेत मेंढर चारण्यासाठी. मेंढर घेऊन मेंढर बाजी बाजी चढत आहेत. फार मोठा डोंगर आहे म्हणून. खाली रोड पण आहे, कोंडाईबारी रोड आहे हा. सुरत सुरत नागपूर हायवे हा.
चाललोय मित्र आता आम्ही इकडं डोंगरात मेंढरं घेऊन. त्या डोंगरामध्ये आहे ना फार त्रास पण असतो आम्हाला. जनावर पण हे गावाचे लोक पण नाही वर जाऊ देत तिकडं. आम्हाला आहे ना लोक मारण्यासाठी येतात. त्यांना मेंढरांना चारा चारू देत नाही आम्हाला तिकडं. असं आमचं जीवन असतं. काय करावं लागतं, तसंच पाण्या पावसाचं सगळं पळावं लागतं. चाललोय मित्रांनो आता.
आता दागदुख करत सशासारखं दावदुड्या करत
त्याच्यासारखं काळीज ठेवून जाव जगावं लागतं तसंच. काय करता, फक्त हे मेंढपाळांसाठी.
दडदड करत. तर मित्रांनो आको तर आको वाघाचा पण वरती धाक आहे. आमच्या वाट्याला प्रत्येकाचा हिस्सा आहे वाटतं. बघा कसं चढावं लागतं. फार गारा पण आहे, पाय निसटत आहेत, मेंढर पण मिक्स होऊन जातील म्हणून पुढे पुढे चालावं लागतं त्यांना, मिक्सर नाही होऊ दिलं फक्त. तर आता वर डोंगर चढत आहेत आम्ही, दम लागून जातो चढत चढत. तर घुसली आहेत बिडकानामध्ये मेंढर, बघून घ्यावा झाडांमध्ये. आता इथनं सपासप चालतायत ते. माझ्या इकडे येत डोंगर चढतायत. तर मित्रांनो आलोय वर चढून, बघून घ्यावा वरून खालचा व्ह्यू. फार गरम झालं. बघा कसं दरण बिरण आहे डोंगर. मेंढर तर खाली नाही बघतायत का काय. एक जण येऊ राहिलाय ते तिकडनं, तो बघा भांडत भांडत तो येतोय, आम्हाला शिव्या देतोय तिथनच येऊ राहिलाय तो आमच्याकडं. मेंढर वाळा म्हणे. तर आमची मेंढर चरत आहेत आता. मस्त वातावरण आहे मित्रांनो वरती आल्यावर. बघून घ्या मित्रांनो वरून कोंडाईबारीचा जंगल. तर ही आहे कोंडाईबारी. बघा तिकडे एक ढोरक्या बिरक्या आलाय आम्हाला काढण्यासाठी. मेंढरा हाकला म्हणतो. तर मस्त दिसतो गार्डन गार्डन.
तर चारा बिरा पण मस्त होता, पण चारूनही देऊ राहिला आहे. तर आम्हाला म्हणतो इथनं हाकलून घ्या. तर आता आम्ही मेंढरा अशी पुढं पुढं चालवली आहेत चारत चारत. तर रोड पण मस्त दिसतो इथनं वरून, हवे चाललाय, गाड्या वाहत आहेत. तर आता आम्ही चाललोय बागी बागी पुढं पुढं मेंढरं घेऊन. एक नंबर नजारा वाटतो, तुम्हाला कसा वाटतो ते पण सांगा नक्की. मित्रांनो, आम्ही वरून चालून आता चाललोय खाली मेंढर घेऊन. तर मस्त खातात मेंढर या असा झाड पाला पुला. बघून घ्या, हा पाला आहे धावड्याच्या झाडाचा. तुम्ही ह्या झाडाला काय म्हणतात? आमच्याकडे धावडा म्हणतो, धावडा आम्ही धावडा. तर हे साग आहेत, बाकी धावडे फार आहेत. तर मेंढर पण फार खातात, असं पालवण पाहिजे मेंढरांना पण. हा पण आहे बघा, असं पालवण पुलवण खाऊन घेतात. तर आता तिकडं त्या सपाटीमध्ये निघायचंय, खाली खाली सपाटी दिसते तिकडं. तर बघून घ्या मित्रांनो, तो माणूस कसा डोक्यावर लाकडं, इतकी सावटी लाकडं घेऊन गेला बळतनसाठी. गावाकडचे लोक असेच बळतन नेतात त्यांना स्वयंपाकासाठी. चालला एवढी मोठी मोळी घेऊन तो बिचारा. मित्रांनो, आज पाऊस नाही येऊ राहिला आहे, तर म्हणून थोडी आज बरी मेंढर चरतायत. आणि पावसाची ती दोन चार दिवसाची एक सारखा पाऊस होता, म्हणून मेंढर डायरेक्ट असे पिंग पिंगसल्यासारखे होऊन गेले, आजारी पडल्यासारखे. आम्ही सुद्धा इतका पाऊस होता पाच सात दिवसाचा, एकसारखी मेंढर पाण्यामध्येच उभी असायची, म्हणून बिचारी आज बरोबर चरून नाही राहिली. ऊन लागतं इथं थोडं, त्यांना भारी वाटत असेल तर, पण फार चिखल्या पडून गेले ते, त्यांच्या पायाला पण लंगडत होते. तर आज मस्त चरता येत नाही पेक्षा बरी. आलोय मित्रांनो आम्ही आता मेंढर चालू घेऊन. आता सगळं मेनका आलंय, पावभाजी त्यांची पाजावून गेली, पाजली ती. हा
बघणार आहे.
तर आता आम्ही जेवणात काय होतं ते सांगणार आहे मित्रांनो.
चार पाच सहा सात सात दर लागले म्हणा.
चला पुढं धावतो आमच्या जेवण बिवण कसं काय होतं आज, काय होतं काय नाही बघून घ्या मित्रांनो. आज आमचा आहे जेवणामध्ये मासा. हा मासा आहे एक काठी. तर आता तो बनवणार आहे आम्ही. आणि आमचं अर्ध मेनकं गेलं आहेत गावामध्ये, मीठ मिरचा ते ठेवलेलं आहे ते आणायसाठी. आता आम्ही बनवतो. तो ते येत आहेत तो का आम्ही पाणी बिनी हे सरपण सुरपण आणलंय. आता आता जाळ पेटव. मी आणि शांताराम बसलो इथं.
थोडा मार फोन येऊन नाही गेले जेवण असायचं. इथले इथले नाही कडू होत का? जमणार आहे एवढ्यातच.
इथं आहे ना रान राहणार मग राहणार मग
आता मासं काय काढायचं?
तर I hope मित्रांनो चाललाय आचार्याचा. आता तेल बिल टाकलं, माशामध्ये फ्राय करायचं. मीठ टाकलं, आता नमक, टाटा नमक.
कपडे मुला आता काढला
काळ्या वासना येत नाही तोंडात खाजायचं गावाचा त्याला काय दिवस आणि रवाळा असताना पुतळा मध्ये
झालं. चरबीचं तेल बनलं ना, समजतं ना तुला?
माशाच्या चरबीचं
त्याला नुसतं जरासं टाकणं पडतं चरबीला, चरबीच्या माश्या.
तू उठत तिथलं जरा मला टाकूनच घेऊ दे का.
बस झालं.
त्याच्या परत मटण आणला
तू सांगत होतो
बरं ते एक काठी आधी बाबा.
तर अरे तिथं तुझ्या असं ना गो
नको जावं ए.
टाकतोय थोडं तेल.
जाऊ तू फक्त बघ तिथं
तर आता तळवायची वाट बघतोय. चल सुद्धा फार दुःख दुवा दुवा करते, फार दुखट लागतो. आता आता तळावर राहिले
वार लागू दे, वार लागू दे तिकडून सर.
ते हवा आहे तरी काय करू.
चांगलं वाशाळ ए गाळत ना
धर तर बघ, तिकडून लाव फाटी.
पाणी ए पाणी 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 टाका, पाणी टाका.
धर तिकडनं नाही ना हो, पूर्व ना.
टाक, सोड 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 पाणी गाळून जाईल बरं.
कोरड्या कण्या बरोबर पाणी टाकायचं, कोरड्या कण्याबरोबर पाणी लाग
लावून लावून घ्यावा खाऊ. बस
लाव. बाकरी लाव लाव.
बस रे, का अजून टाक.
हं, टाका टाकू टाक.
बस झालं.
बरोबर रस्सा बनवा जरा का. ऐ अहो पाणी टाक.
हं.
नाही रे, इथलं नाही जमत हा आपल्याला.
तर उकळे आले मित्रांनो, उकळे का उकळलं का लगेच उतरवून घ्यायचंय आता.
आता एक काम करा ना भो.
आता थोडा जाळ लागला का उकळच येईन ना.
एक उकळू येऊ लागेल, दुसरा बाकी आहे बाबा. हो खात गाडी आला सगळी मटण मीच उगत गेली.
हम्म. हो चकत शुद्ध शाकाहारी हॉटेलात आलोय आम्ही रोट्या घेण्यासाठी, वीस
इकडे दाखव मला, दाखव. आम्ही आलो आहे.
चपात्या आणण्यासाठी. एकटी दर ब्लॉगर आले आहेत आपल्या चपात्या. जा पेमेंट कर.
हा, पैसे किती दिले?
साडे साडेतीनशे देऊ.
गाली किती खायची तंदुरी गेली ना.
तर आणले आहेत आमच्या तंदुऱ्या, बघून घ्या. अरे ठेवणार तटेच तू.
तो काय
हे केला बुगडे
माझं बघू नाही, बघून घ्या. मी कुणाला दे हे माझं बघू नाही, मी कुणालाच द्यावं नाही. मी डोक्यात घालून फिरन त्याला आता उद्या.
मी काय करण म्हणून.
मी काही करण. बस झालंय, बघून वरून
काय दिलं? आचार दिलं का काय दिलं?
मी बापाचा एकला मी काहीही करीत.
वरून दिले आता.
नाही रे, औ ती हे काय दिलं?
आता निंबू बिंबू,
हिरवी मिरची.
कुणी दिली?
हिरव्या मिरच्या, लिंबू बी तर ना, हाना लिंबू पिळू पिळू त्याच्यात
आहे ना.
काय नाही
तर ना, त्याच्यात तर ना भाकरीत तंदुरियामध्ये ते कांदा लटका.
दिली ते. हो का? हे काय झालं रे?
तर या मित्रांनो जेवण्यासाठी बुडावतो मी आता.
लिंबू घ्या.
यांनी टेस्ट केलाय बघा, चालली त्यांची मचक मचक.
मला काय काय बनलंय रे?
काय काय पाव बा,
असं भारी बनलं, पण मासा उतरिले रे.
रस्सा मस्त बनलाय मित्रांनो.
आणलं आणलं सांगून दे ना मी.
पण मासा हा कवाचा धरलेला होता वाटतं.
मिठाची काय गरज नाही ना.
नाही काय गरज नाही.